दार Avinash. Hello, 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 hello.
जात नाही मोबाईल दिल्यावर.
Hello, hello, hello. सर्वांना माझा आवाज येतोय का? Hello, good evening, good morning. संध्याकाळच्या लेक्चरला आपण भेटत असतो, पण आज महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपल्या अकॅडमीच्या तुम्हाला अगोदरच मेसेज आला असेल की सिंधू मॅडम ज्या आहेत त्या नुकत्याच आत्ता नांदेडमध्ये रुजू झाले आहेत. आदिवासी विकास विभाग यामध्ये त्यांनी 3 पोस्टमध्ये एकाच वर्षी क्रॅक केलेले आहेत आणि त्याबद्दल त्या आज त्यांच्या हस्ते झेंडावंदन पण झालेलं आहे. बघा, हा क्षण फार महत्त्वाचा असतो, कारण आपण एरवी प्रायव्हेटमधून पैसा फार कमवू शकतो, पण झेंडावंदन करण्याचं जे सौभाग्य आहे, ते जी पॉवर आहे ते गव्हर्नमेंट ऑफिसरलाच भेटते. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे त्या एक गृहिणी आहेत आणि त्यांना एक मुलगा पण आहे आणि कमी वयामध्ये त्यांचं लग्न झालं होतं. त्या वयामध्ये त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे मिस्टर, की त्यांनी वेळोवेळी त्यांना सपोर्ट केलं. ते स्वतः जॉबला होते, त्यांनी असे म्हटले नाहीत की मी जॉब करतोय, तू घरीच राहा. तर त्यांनी असा पॉझिटिव्ह विचार केला की मी तर जॉब करतोय आणि तुझं पण एज कमी आहे, तर तू पण ट्राय कर. घरचे काय म्हणतात, सोयरे धायरे काय म्हणतात, यावर त्यांनी लक्ष न देता त्यांनी त्यांना सपोर्ट केला आणि मॅडम आज 3 पोस्ट त्यांनी क्रॅक केलेले आहेत आणि आवर्जून त्यांनी आज आपल्या अकॅडमीला भेट दिलेली आहे. ते आलेले आहेत, त्यांचं सर्वांनी तुम्ही welcome करायचं आहे. आपण गुच्छ पण आलेलं आहे, घ्या. सर आणि मॅडम दोघेही या. नंतर तुम्हाला मॅडम एक छोटंसं मार्गदर्शन करतील की आपण आपलं संसार प्लस आपले कामं सगळं सांभाळून कसा अभ्यास करायचा आणि येणारा आपले जे एक्झाम आहेत त्यामध्ये आपण कसं दैदिप्यमान यश मिळवायचं याबद्दल. तर मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी क्लासमध्ये यावं. या मॅडम.
तर माईक आहे. हा सिंधू मॅडम आहेत, तर आपला हे घ्या, पुष्पगुच्छ घ्या. आणि हे सर आहेत, तर सरांचं पण कौतुक करावं तेवढं कमी आहे की सरांनी पण हे केले. तर सर्वांनी मॅडमला, ह्या मॅडम आता मुलं म्हणजे आता आपलीकडे कॉंग्रॅच्युलेशन कमेंट येतात बघा याच्यामध्ये, सर्व तुम्हाला डिस्कस करायचं कॉंग्रॅच्युलेशन वगैरे वगैरे. ठीक आहे. तर हे त्यांचे मिस्टर आणि ह्या मॅडम आणि दोघेही आता गव्हर्नमेंट जॉबला आहेत. सरांनी 3 ते 4 वर्ष मॅडमला सपोर्ट केला आणि मॅडमनं पण 4 वर्ष अभ्यास करून, म्हणजे अभ्यास तर मॅडमने गेल्या एक वर्षभरामध्ये केला, पण 3-4 वर्ष त्यांनी वेगवेगळे कोर्स केले, MSW असेल, BSW असेल, आणि त्यातून मॅडम आज सिलेक्ट झालेले आहे. तर मॅडम तुम्ही आता थोडं बोला विद्यार्थ्यांशी आमच्या. Thank you very much. आणि मस्त.
प्रथम मी आपल्या सरांचे आभार मानते. आज मी इथं आहे ते आपल्या फक्त सरांच्या मार्गदर्शनामुळे, कारण एक गृहिणी आहे मी, एक छोटा मुलगा पण आहे मला 4-5 वर्षाचा, आणि असं घरातून तर कोणाचा सपोर्ट नव्हता मला. प्रत्येकजण म्हणायचे शिकून काय करायचं, बस एखादं प्रायव्हेट बिझनेस बघ किंवा प्रायव्हेट एखादं काम कर. पण माझ्या मिस्टरांची इच्छा होती की मी काहीतरी करावं. एक तर माझं एज जास्त नाही, माझं 24च रनिंग आहे. 24 रनिंगमध्ये मी त्याच 3 पोस्ट मिळवल्या. आणि असं मला पण कधी कधी खूप कंटाळा यायचा, कारण घरचे काम करून, लेकराचं करून, हे ते सगळं करून मला पण वाटायचं मी नाही करू शकत. पण कधी कधी सरांचे ऑनलाईन क्लास वगैरे बघायचे. मी सरांची ऑनलाईनच बॅच घेतली होती. सरांच्या जे प्रेरणा मला मिळाल्या त्यातूनच मी शिकले की काहीतरी करता येतं. आणि सर शिकवताना हे कधीच बोर नाही झालं. जेव्हा मला घरचा कंटाळा वगैरे यायचा तेव्हा मी सरांचे लेक्चर पाहायचे. आणि मला मेन म्हणजे मला इंग्लिशमधलं काहीच येत नव्हतं, काहीच आर्टिकल हे छोटे मोठे यायचे, पण मला दुसरं काहीच येत नव्हतं. आणि इंग्लिशमुळे माझे कमीत कमी 7-8 तरी रिझल्ट गेले. पण ह्या वेळेसमध्ये सरांचे ऑनलाईन क्लास घेतले होते आणि त्यामध्ये माझे तिन्ही पोस्ट निघून गेले आणि तिन्ही पण पोस्ट चांगले आहेत. माझे 2 आहेत अधीक्षिका आणि एक आहे गृहपाल आदिवासी विकास विभागामध्ये. तेवढं मला जास्त नाही बोलता येत. अभ्यास मी घरचे कामं करायचे सर 10, 11, 12 पर्यंत, आणि मुलांना ह्यांनीच सांभाळायचे जास्त करून, ऑफिसला वगैरे इकडे तिकडे घेऊन जायचे. 12 वाजता मला लॅबमध्ये सोडायचे त्यांनी, 12 ते 7 मी लॅबमध्ये राहायचे. सरांचं ऑनलाईन लेक्चर मी लॅबमध्येच बसून करायचे आणि रात्री 11 PM club पण करायचे, जसा वेळ भेटेल तसा करायचे sir.
Thank you, thank you madam. तर मॅडमने शॉर्ट आणि स्वीट तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहेत की आपण कमी वेळामध्ये तयारी करू शकतो आणि त्यांनी 3 पोस्ट मिळवून आत्ता झेंडावंदनला सकाळी मॅडम 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे आणि त्या लागलीच त्यांना सुट्टी असल्यामुळे अकॅडमीला आल्यात. आणि आपण त्यांच्याकडून हेच शिकलं पाहिजे की आपण जी काही काम करत आहोत ते करत राहा.
एखादं वर्ष लेट लागेल, पण आपण नक्कीच पास होतो. आणि मॅडम आम्हाला व्हिजिट केला त्याबद्दल thank you. कारण <laughs>
नाही सर, माझी खूप इच्छा होती. मला वाटलं आपण ऑनलाईन भेटतो, कधी ऑफलाईन भेटायची वेळ येते का नाही की, पण आज आली.
नाही, तुमचं नांदेडलाच मॅडमला अधीक्षक आणि पोस्ट पण भेटली, त्यांना क्वार्टर पण आहे राहायला गृहपाल.
गृहपाल.
ओके, तर आपण पुढचे लेक्चर याबद्दल कंटिन्यू करा. आणि तुम्हाला यासाठीच मी मॅडमला 10 मिनिट बोला म्हणलं की तुमचा जो आता सध्या बॅच सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्यालाही वाटते की आपण पास होणार का नाही होणार. तर असे खूप सारे विद्यार्थी आहेत गेल्या 2 वर्षभरापासून खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत. आणि आपल्याला कितीही कमी स्कोर येत राहो, जर तुम्ही अभ्यास करत राहिलात तर रिझल्ट येतो. आणि तुमच्या पण अवतीभोवती असा एखादा व्यक्ती असेल जो तुम्हाला सपोर्ट करतो, एक व्यक्ती बस झाला, सर्व समाज सपोर्ट करावं, पाहुणे करावं, या मागे तुम्ही पळू नका. आणि आपला कोणी जरी सपोर्ट नाही केला तर स्वतः स्वतःला सपोर्ट करा. आणि आमची पूर्ण विद्यार्थी मित्र टीम तुमच्यासोबत आहे. Thank you very much. Thank you madam.
हो, sir.
Thank you. भेटूया आपण आता संध्याकाळच्या लेक्चरला. Good bye. कोणत्या मॅडम प्रश्न आहेत विचारायचे, काय सांगता? तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे विचारू शकता. ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हां, अभ्यास सांगितलं मॅडमने आता. तर मॅडम 11पासून आलेले आहेत. आबूज पाटील सरचं लेक्चर होतं म्हणून आपण आता एंडला घेतलं लेक्चर. थांबूया आपण आता. ठीक आहे. Thank you, thank you, bye.